सिनेमात पोलीस गुन्हा घडल्यानंतर पोहोचतात, आरोपीला मदत करतात असं चित्रण असते, परंतु रायगड पोलीस मात्र कर्तव्यदक्ष असून सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीला धावून जात असल्याचे सांगत शाबासकीची थाप विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांनी दिली. ते खालापूर पोलीस ठाण्याअंतर्गत इसांबे येथे सुरू झालेल्या पोलीस मदत केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. सावरोली खारपाडा मार्गावर नव्याने विकसित होणाऱ्या औद्योगिक भागात एखादी पोलीस चौकी असावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक रायगड यांच्याकडे केली होती. खालापूर पोलीस ठाण्यापासून तेरा किलोमीटर अंतरावर हा परिसर असून या परिसरात आठ गावे, दहा वाड्या, सत्तेचाळीस कारखाने आहेत. या भागात परराज्यातून आलेले कामगार तसेच वाढलेला वाहतुकीचा ताण, कारखानदारीमुळे वाढती गुन्हेगारी यावर वचक बसावा यासाठी इसांबे पोलीस मदत केंद्र सुरू करण्यात आले आहे. मदत केंद्राच्या उद्घाटनाला रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल कुमार राऊत उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी पोलीस मदत केंद्र उभारणी करण्यासाठी मदत करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. या ठिकाणी बीट अंमलदार आणि एक पोलीस शिपाई चोवीस तास तैनात राहणार असल्याचे पोलीस निरीक्षक पवार यांनी सांगितले.
या ठिकाणी एम I D सीचे जे प्रतिनिधी आहे, तसेच स्थानिक गावकरी आहे, यांची या ठिकाणी मीटिंग घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी अ, ही अ, तक्रार केली होती किंवा संध्याकाळच्या वेळेस हा जो परिसर आहे त्यामध्ये खूप साऱ्या युनिटचे काम सुरू आहे, त्यामुळे इथल्या अ, चोऱ्या होऊ नये तसंच महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक अ, पोलीस चौकी या ठिकाणी असावं अशी मागणी त्या ठिकाणी केलेली होती. अ, मी R O M I D C Thite साहेब यांचे आभार मानतो की त्यांच्या अशा कॉर्डिनेशनमध्ये अ, या ठिकाणी पोलीस मदत केंद्र इसांबे या गावात सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ही जी अ, पाताळगंगा फेज टू ही जी इंडस्ट्रीयल ग्रोथ या ठिकाणी होणार आहे, त्या ठिकाणी एक सेक्युअर आणि सेफ्टी चं वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो इंडस्ट्री तसेच अ, गावकरी या सगळ्यांना होणार आहे. नाही, या ठिकाणी अ, महाराष्ट्र पोलीस दलातर्फे नेहमीच अ, पोलीस आणि जनता यांच्यातले संबंध चांगले राहावे त्या दृष्टिकोनातून अतिशय प्रोॲक्टिव्ह असे उपक्रम केले जातात. तसंच पोलिसिंगचं जे आहे ते जास्तीत जास्त डिसेंट्रलायझेशन होणं पण गरजेचं आहे. पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे विविध बीट आहे, आउटपोस्ट आहे, त्या ठिकाणच्यासुद्धा इमारती चांगल्या असणं आणि आमचे जे पोलीस अ, बीट इन्चार्ज आहे त्यांनी त्या ठिकाणी बसणे, त्या ठिकाणच्या परिसरात पेट्रोलिंग करणे, जेणेकरून ग्राउंड लेवलवर लोकांच्या काय समस्या आहे याचं त्यांना फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळते आणि त्याचे तात्काळ अ, दखल घेतली जाते.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.